नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या घरच्या शेतातील चवळी पीक बघू शकताय. या चवळी पिकासाठी आपण कृषी अमृत सोबत RNPHचा बेसल डोस भरलेला आहे. सोबत SSM व ह्युमस गोल्ड याचाही वापर केलेला आहे. एकदम सुंदर अशा साईजच्या शेंगा, पानांची शायनिंग आणि फुले एकदम आकर्षक तयार झालेली आहे. एकंदर रामसर जसे सांगतात, तुम्ही मातीला योग्य पोषण द्या तर तुमचं पीकही चांगलं जोमदार येणार आहे. तुम्ही बघू शकताय सर्वत्र कशा अशा लांब सटक 1.5 ते 2 फुटापर्यंत एक एक शेंग झालेली आहे. ते लांब आहे बघा, कवळ्या शेंगा पण असे लांब एक एक फुटाचे आणि मोठ्या झालेल्या तर एकदम 1.5 ते 2 फुटापर्यंत. पानाची ग्रीनरी अफलातून अशी बघा, एकदम जसे खाऊचे पाने असे मोठमोठे पानं झालेले आहे. पिकाला जर योग्य पोषण असले तर पिकंही डौलदार आणि त्याचे फळंही बहारदार येणार आहे, हे यावरून सिद्ध होते. कुठेही बघू शकताय, एकदम असे गुच्छामध्ये शेंगा लागलेले आहे. हे बघा, एकदम जबरदस्त असे फुले पण एकदम कलरफुल दिसत आहे, जांभळ्या स्वरूपाची फुले, कोणत्याही प्रकारची कीड नाही, रोग नाही, एकदम आकर्षक असे शेंगा आलेले आहे. यावरून सिद्ध होते की माती बलवान तर पीक पैलवान. जय सिटी वैदिक मित्रांनो.